रविवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोर्शी शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या दमयंती नदी तसेच नडा नदीला सोमवारी सकाळी 3 वाजताच्या दरम्यान आलेल्या पुराचे पाणी आठवडी बाजार, पेठपुरा, सुलतानपुरा, राम मंदिर चौक परिसर इत्यादी भागातील नागरिकांच्या घरात पुराचे पाणी घुसल्याने अनेकांचे नुकसान झाले आहे. तहसीलदार सागर ढवळे आणि महसूल कर्मचाऱ्यांनी पूरग्रस्त भागात जाऊन ज्यांच्या घरात पुराचे पाणी शिरले आहे अशा नागरिकांच्या घराचा पंचनामा करून सदर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
दिनांक 18 जुलै रोजी पहाटे जो आपल्या मोर्शी शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये जो पाऊस झाला याची पाहणी आम्ही सकाळी 6-6:30 पासून ग्रामीण भागात केली व आत्ता 9-10 वाजता मोर्शी शहरातील काही घरांची पाहणी केली असता येथे बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याचे आढळले. तलाठी मंडळ अधिकारी यांना पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले असून या लोकांनी त्यांचे बँकचे पासबुक जेव्हा आपल्याकडे तलाठी येतील तर त्यांच्याकडे सादर करावेत. त्यांना आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत पैसे देण्याची पुरेपूर प्रयत्न करूया.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.